हॅलो फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवले आहेत. तुम्ही बघू शकता 1 किलोच्या प्रमाणात मी हे लाडू बनवले आणि एकदम खुसखुशीत आणि टेस्टी असे हे गुळ shengdana ladu तयार झाले. तर हिवाळ्यासाठी आपल्याला हे एकदम असे पौष्टिक असे हे लाडू तयार झालेले, टेस्टी असे. तर लहान मुलंही आवडीने खातील आणि मोठे माणसंही आवडीने खातील असे हे आपले लाडू तयार झाले. भरपूर प्रोटीनयुक्त, त्यांना गरिबाचे बदाम, तर असे आपले गुळ शेंगदाण्याचे लाडू तयार झालेले. तर चला रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी 1 किलो शेंगदाणे घेतलेले आणि ते आपल्याला 2 ते 3 मिनटं कमीत कमी गॅसवर भाजून घ्यायचे. फुल गॅसवर भाजायचे आणि कंटिन्यू सतत हलवायचे, म्हणजे आपले शेंगदाणे जास्त जळणार नाही. आपल्याला थोडेसे असे ब्राऊन होईपर्यंत भाजायचे, जास्तही ब्राऊन करायचे नाही, नाही तर मग शेंगदाणे जळाले तर त्याची टेस्ट आपल्याला कडवट येते. तशी साल भाजलेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे. जनरली आपण भाजतो तसे शेंगदाणे भाजून घ्यायचे चांगले. आणि नंतर मग एका ताटात मोठ्या काढून घ्यायचे आणि त्याचे साल काढून घ्यायचे. तर तुम्ही एखाद्या वाटीच्या किंवा असा ठोकळा असेल त्याच्या साईडने पण तुम्ही रगडून त्याचे साल काढू शकता. आता मी सध्या तरी हातानेच काढते, पण जनरली पटापट निघतात ते. गरम गरम जर तुम्ही चोळले तर त्याच्याने साल पटापट निघतात ते. तुम्ही एखाद्या वाटीने पण असे रगडू शकता, त्याच्याने पटापट साल निघतात. आता हे आपले सगळे शेंगदाण्यांचे साल काढून झालेले. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये त्याचा कूट तयार करून घ्यायचा आहे. का आपल्याला हे 15 मिनिटात आपल्याला हे लाडू तयार करायचे. मग त्याच्यासाठी आपण आता याचा मिक्सरमध्ये शेंगदाण्याचा कूट तयार करून घेणार आहोत. तर आता हे पूर्ण मिक्सरच्या भांड्यात थोडा थोडा शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि 1 ते 2च गरका द्यायचा आहे. जास्तही बारीक शेंगदाण्याचा कूट करायचा नाही आहे, असा थोडासा जाडसरच ठेवायचा आहे आणि भांड्यात आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता आपण हा शेंगदाणे दळून घेऊ. तर थोडे थोडे घ्यायचे, जास्तही घ्यायचे नाही. तर आता बघू शकता तुम्ही, असा हा आपला शेंगदाण्याचा कूट तयार झालेला आहे. आता मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण. आणि 1 किलो शेंगदाण्याला आपण 1 किलो गुळ घेतलेला आहे. तर शक्यतो गुळ आपल्याला तो ब्राऊनच घ्यायचा आहे, काळपट गुळ घ्यायचा नाही. जो चिक्कीचा गुळ येतो असा तर तोच घ्यायचा आहे. मग याला चिकटपणा जास्त असल्यामुळे आपले लाडू पटकन वळतात. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही किसणी नाही किसू शकता, नाहीतर मग जर ते किसायला खूप वेळ जातो तर मग तुम्ही त्याच्यासाठी मग तुम्ही तो फोडूनही घेऊ शकता, कारण चिकट असल्यामुळे तो पटापट किसले जात नाही. आता तुम्ही बघू शकता पटकन किसले जात नाही हा. मग याला काय करायचं आहे, आपण खाली एक प्लास्टिक पेपर आथरून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर मुसळीच्या साहाय्याने किंवा एखाद्या ठोक्याने तुम्ही तो ठोकळ्याने ते फोडू शकता. मग अशा पद्धतीने त्याचे खडे तयार करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपला हा गूळ फोडून झालेला आहे.
मग पुन्हा आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, गॅस फुल केलेला आहे आणि तो 1 किलो फोडलेला गूळ आपण त्या कढईत टाकून घेतला आहे. कधी तर तुमच्याकडे जर जाडबुडाचं कोणतंही जे भांडं असेल तुम्ही ते घेऊ शकता, कारण त्याच्याने काय होईल, आपला जो गूळ आहे आपण तो परतवणार आहे तो खाली डागणार नाही. जाडबुडाच्या भांड्यामुळे पटकन व्यवस्थित असा गूळ वितळला जाईल. आपल्याला काही या गुळाचा पाक तयार करायचा नाही आहे, तर फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. एकदा आपलं हे भांडं गरम झालं की गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि सांडशीने भांडं पकडून व्यवस्थित असं चमच्याने हलवून घ्यायचं आहे. खालीवर खालीवर कंटिन्यू करत राहायचं आहे तो गूळ. तर या प्रोसिजरला कमीत कमी 5 ते 7 मिनटं लागतात. तर बघू शकता तुम्ही आता आपला बराच गूळ वितळून झालेला आहे. आपल्याला याचा पाक बनवायचा नाही. जर तुम्ही पाक बनवायच्या भानगडीत पडले तर मग तुमचे जे लाडू आहे ते खूप कडक होतील आणि खाल्ले जाणार नाही किंवा तुटले जाणार नाही, ते चावताना त्रास होईल. तर फक्त आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा. आपले लाडू आपल्याला सॉफ्ट पाहिजे, लहान मुलं किंवा म्हातारे माणसंही खातील अशा हिशोबाने. तर मग बघू शकता आता हे गूळ पूर्ण वितळून झालेला आहे, एकूण एक खडा त्याच्यातला विरघळलेला आहे. मग आता हा पाक आपण काय करू, आता गॅस बंद करून देऊ आणि जे आपण शेंगदाण्याचं कूट आहे ते एका मोठ्या परातीत काढून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. तर 1 किलो शेंगदाण्याला 1 किलो गूळ घेतलेला आहे मी. आणि आता आपल्याला हे पूर्ण गुळाचा जे आपण वितळलेला गूळ आहे तो त्याच्यात टाकून घ्यायचा आहे. याच्यात आपण तेलाचा किंवा तुपाचा एकही थेंबाचा वापर केलेला नाही आहे. तो यासाठी केलेला नाही कारण थोडा दिवस जर हे लाडू ठेवले तर मग नंतर मग त्यांचा उबट वास यायला लागतो. तर मग हे तुम्ही हे लाडू 2 ते 3 महिने आरामात टिकू शकता. एक खट्टी जर करून ठेवले एकाच वेळेस 2-3 महिने आरामात टिकतात हे लाडू. आता हे गरम गरमच आपल्याला हे पूर्ण साहित्य सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कारण मग त्याच्यात पूर्ण आपल्या जे शेंगदाण्याचं कूट आहे तर त्याच्यात आपला हा गूळ पूर्ण मिक्स झाला पाहिजे. अशा हिशोबाने तुम्ही पटापट मिक्स करून घ्यायचे. आणि हे गुळाचे लाडू खाल्ल्यामुळे, गुळ शेंगदाण्याचे लाडू खाल्ल्याने लहान मुलांना प्रोटीनही भरपूर प्रमाणात भेटतं, हिमोग्लोबिनही पटापट वाढतं. ज्यांना रक्ताची कमतरता आहे तर त्या मुलांनी किंवा घरातल्या मोठ्या माणसांनी गुळ शेंगदाण्याचे लाडू तर अवश्य खाल्लेच पाहिजे. तर हिवाळ्यात तरी आवर्जून हे लाडू केले पाहिजे. तर आता हे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने पूर्ण आपलं हे मिक्स झालेलं आहे. आता आपण हाताला तेलाचा किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे आणि नंतर मग त्याचे लाडू वळायला सुरुवात करायची. गरम गरमच आपण हे लाडू बांधून घ्यायचे. अशा पद्धतीने छोटे छोटे मस्त असे लाडू बांधून घ्यायचे. तर 1 किलोमध्ये जवळजवळ ते 50 लाडू आपले तयार होतात. लहान मोठे तुम्ही तुमच्या साईजने तुम्ही तसेच लाडू करू शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला आठवण करून देते, माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि गुळ शेंगदाण्याचे लाडू नक्की करून बघा. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट करा आणि शेअरही करा आणि नक्की करून बघा हे लाडू. तर तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.